पाऊस पडतोय हा, पाऊस पडतोय. आला पाऊस, चला. रोज कर दादास बोला. बैल धरतात का? नांगर धरायचं आहे. चले ये माझ्या मागणं, चले ये बाहेर ये, चल. नांगर आहे खाली, चल आपण जाऊया, वरून जाऊया इकडनं, इकडून ये. लोटोय माझ्याकडे मागं, नांगर धरायला चाललोय. चल ये लवकर ये. पप्पा आणतात बाल्याला. चल, तो तर चरून आलाय मस्त. 5:30 वाजलेत संध्याकाळचे. या हो कशी ये ले ये ये ये. या तोंडा घ्यायचा आहे आज. आता संध्याकाळी हा एक, दाढीच्या वरचा एक, त्यातून तीन आहेत. 1, 2, 3, 4. 4 पूर्ण झाले की फोड झाली, मग नाचणी राहते. तिकडे नाचणी येते. पाऊस येतोय जोरात आहे, धग काढलेत मजबूत. ईशानाने नांगर धरली नाही इकडं. आणि आमचा लोटू चरलाच ना पोटभर? नाही, थोडासाच कमी इथे वाटलं, चरलाय. कसं बैल गुटगुटीत आहेत बघा, खाऊन पिऊन म्हातारा झाला. तुझं तयारीला तर होतोय. याच्या जागी तर कचऱ्याला धरायची, कचरा तो बारका. त्याला आणतात पप्पा. हो नो. <laughs> हो, मी पण प्यालो चहा आत्ताच. हवा रुजला चांगला. हो, आज दिवसभर वापसरी द्यायला नाही. ए हां, असल ये ये. रोज कर दादास बोला. ये ये बोल, ये ये लवकर. रवत करत आलास तो.
त्या पाऊस पडायच्या अगोदर त्या गाईना बांधणार. पाऊस पडायच्या अगोदर त्या गाईना बांधा.
सुसू झाली, सुसू झाली.
सावकाश. हां, रोज लावला नाही फ्रूट पाले.
नाही, टोपी घेऊन येते.
टोपी घ्या ना तो.
अरे.
पतळा ना.
हा, बरोबर.
येईल जोरात पाऊस असं वाटतंय. नांगर लावा, मी आलो.
करताना
कराय झाली झाली ना ती विकून तिकडनं सगळी त्या त्यांच्या तासा घालायला घाल.
हम्म.
हा का माहिती, का माहिती आहे का?
हो.
<laughs> मटण खातो.
होय, माझा बैल मटण बिटन खातो.
हा.
हा, वडं खातो.
<laughs>
रुपये पाहिजे त्यांच्या बैलाला.
हो, मागं राहतोय तू बैल. चल. हो रे. हा, पाऊस येतोय आता, वाटतं जोरात येतोय, दणकून येतोय. हे पाणी चांगलं लागलंय. ये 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 ये, चल बस. पाऊस आला, पाऊस, चला. प्रपंचात एक शिमटी आहे ती काठी, ती शिमटी लावणीपर्यंत असते. <laughs> बैलांना मारतच नाही ना, शिमटी तुटायचा प्रश्नच येत नाही. <laughs> पाऊस आला. काय मस्त वाटतो नाही पाऊस आले. <laughs> या. नाही, विशाल तर बघतो व्हिडिओ. विशाल तर आवडतो ना. पाऊस पडतोय बघ. बारीक बारीक आहे अजून, जोरात नाही. मागून आला इकडनं जोरात. हो.
तू मुंबईच्या बाबाची ज्यावेळेस शूटिंग केलेली ना, ती आता मला लोट्यात ह्यावेळेस दाखवली, ते समजतायत मीच आहे.
हां. हो काय?
हो.
हा हा. पाऊस पडतोय हा, पाऊस पडतोय. हा वरच्या चालले आता, खालचा झालाय तो. काय आणलंय बघ दे पाणी.
पाणी, पानाचा इडा.
पाणी पानाचा इडा पहिला असू दे, पाणी नको राहू दे. <laughs> मम्मी घरी गेलीस ना तर चायचा घोट मस्त गरम हुसलवणी घेऊन ये.
बाबा तुला सगळा बांधून ठेवलाय तर जरासं गरम गरम ओढ भरता कसा आणि चिकनची खाऊन जा.
हां ठीक आहे. हो चालेल, बनव.
जोपर्यंत
आयशीचं प्रेम कसं आहे,
सगळी तयारी केली, दोन बोटकं बांधले.
मस्त वाटतो गावाला. चेहरा बघा माझा आता. हा हा पाणी घ्या, पान झाला.
नाही नाही धरा, असं नाही करू.
हा पाणी प्या नाही, पान खा. पहिला पान लागतो. <laughs> माझा चेहरा बघा कसला झालाय. चल चल, कसलं वातावरण आहे खत्री. हा
तू याला बांध, मी या नांगरने हे घेऊन येता.
खालच्या जोड्यात
हो.
मोठ्या.
हो.
ठीक आहे,
नको.
जाता न्या ना.
नको, अडचण होते थोडी.
ठीक आणतोय.
हा हो, आणतो ना.
तर आता वाड्यात जायचं. चला चला, झाली फोड. हे पूर्ण झाला इकडचा. हे बांध वडायचे तेवढं वडी
नको, मी बांधतो.
गेलं वाड्यात, बैल वाड्यात गेलेलं आहे.
तिला कापरा भरतो ना बांधताना.
फोड झालेलं आहे.
चल.